मार्केटमध्ये मिळणाऱ्या धूपबत्त्या आता आपण आपल्याच घरी बनवू शकतो, तेही अतिशय कमी खर्चामध्ये, अतिशय सुगंधी आणि सोप्या पद्धतीने. चला बघूया. सर्वात आधी मी हे फुलं घेतलेले आहेत. नुकताच प्रगट दिन झालेला होता आणि ते गजानन महाराजच्या मंदिरामधले खूप सारे हार मी छान असे वाळू घातले आणि त्याला चांगलं चोकून घेतलं. तर आता आपण मिक्सरमध्ये ते सर्व फुलं बारीक करणार आहोत. आता तुम्हाला जेवढं करायचं आहे तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकता. घरी रोज देवाच्या अंगावरची फुलं जरी तुम्ही जमा करून सुकू घातली आणि एकट्टे त्याला बनवलं तरी खूप छान बनतं. तर अशा पद्धतीने बारीक झाल्यानंतर याला बारीक करायचं आहे, जाडसर नाही. तर आता इथे मी वापर करत आहे गौरीचा, शेणाची गौरी आहे ही. याला आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर आता याची बुगदी पण तयार झालेली आहे. आता हा घेतलेला आहे मी कोळसा, जळक्या लाकडातून जो कोळसा येतो तो हा आपण कलर येण्यासाठी वापरणार आहोत. तर हेही बारीक झालेला आहे. याला आपण एका कटोऱ्यामध्ये छान असं काढून घेऊ. कोळशाचा वापर कलरसाठी. आता हे सर्व रा आपण केलेली फुलं आणि आपली गौरी आणि आपली छान असं त्याला मिक्स करून घेऊ. आता ते मावत नव्हतं म्हणून मी थोडं मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता इथे घेतलेला आहे मी थोडा कापूर, थोडासा घ्यायचा आहे, जास्त नाही ना तर खूप सारा कापुराचा वास येत असतो त्याचा. तर थोडा कापूर घेतला आहे, तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्याला मी दोन चम्मच कापूर घेतलेला आहे फक्त. तर ह्या पण मी बारीक करून घेतला. आता मी वापरत आहे ऊद, हे मार्केटला मिळून जाईल. यालाही बारीक करून घेतलं. ही आहे राळ, यालाही बारीक करून घेतलं. जास्त प्रमाणात घ्यायचं नाही, थोडं थोडं. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आपल्याला, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे कलर येण्यासाठी आपण काळा क कोळसा वापरणार आहोत, जेणेकरून आपली धूपबत्ती जळेल आणि त्याचा जो कलर आहे तोही व्यवस्थित दिसेल. तर तुम्हाला जेवढा डार्क कलर पाहिजे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये ते मिक्स करू शकता. तर मला जेवढं बारीक केलेलं होतं पूर्ण लागलं आणि मी ते पूर्ण मिक्स करून घेतलं. आता मी इथे वापरत आहे सेंटसाठी अत्तर. मार्केटमधून मी ही शिशी आणलेली आहे अत्तरची. ते पूर्ण आपण यामध्ये घेऊन, हा डार्क सेंट आहे. आता मी इथे वापरत आहे गुलाबजल. आपल्याला गुलाबजलच्या पाण्याने याला भिजवून घ्यायचं आहे. याची मोठी बॉटल अर्धा लिटर एक लिटरमध्ये मिळून जाते. ह्याही सेंटसाठी उपयोगी ठरतो. तर याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि जसजसं आपल्याला त्यामध्ये लागतं तसतसं त्यामध्ये ते पाणी वापरायचं आपल्याला गुलाबजलचं, आणि नंतर आपण साध्या पाण्याचा वापर करणार आहोत. तर मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. या हे पाणी खूप लागतं भिजवण्यासाठी. तर असा लादा आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण वळूया आपल्या धूपबत्तीकडे. तर मी एक पाईप घेतलेला आहे साईजसाठी आणि एक होमिओपॅथीची डबी घेतलेली आहे प्रेशरसाठी मागून द्यायला, आणि छत्रीचा जो दांडा असतो तो घातलेला आहे मागून. यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही त्याच दांड्याच्या मदतीने त्याला त्यामध्ये घालू घालू भरून घेऊ शकता, पण मला इझिली हाताने घालणं सोयीस्कर वाटलं. आता त्या डबीच्या प्रेशरने जेव्हा आपण मागून ती छत्रीचा दांडा लुटू तेव्हा त्यामधून छान अशी लांब त्यातून लडी येईल बाहेर.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान अशा लांब लांब आणि साईज आपल्याला बिलकुल मार्केटमध्ये जशी राहते तशी येत आहे. तर अशा पद्धतीने आपण त्यामध्ये जास्त प्रेशरने भरायचं आहे, जेणेकरून ते फोशी तयार होणार नाही, ते ठसठस तयार होईल. तर आपण अशा लांब लड्या तयार केल्यानंतर आपल्याला जेवढी काही साईज हवी आहे ती साईज आपण चाकूच्या मदतीने छान अशी कट करून घेऊ शकतो. अशा कट करून आपल्याला या एका भांड्यात, एका ताटामध्ये किंवा पेपरवर छान असे उन्हीत वाळू घालायचे आहे आणि वाळू घातल्यानंतर ज्या कडकडीत सोकल्यानंतर आपण याला डेलीमध्ये धूपबत्ती म्हणून वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने मार्केटसारख्या सेंटेड धूपबत्त्या आपण बनवल्या आहेत घरी. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि हा महत्त्वाचं म्हणजे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन काहीतरी आयडिया घेऊन. धन्यवाद.